मातोश्री सभागृह तुमसर येथे कायदेविषयक शासकीय सेवा आणि विविध योजनांचा महामेळावा पार पडला. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई यांच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा आणि जिल्हा प्रशासनातील सर्व विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोज रविवारला सकाळी 10:30 ते दुपारी 3:30 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील मातोश्री सभागृह तुमसर प्रांगणात कायदेविषयक शासकीय सेवा आणि विविध योजनांचा महामेळावा आणि अंमलबजावणी महाशिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा सामान्य रुग्णालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, कृषी विभाग, आरोग्य विभाग, कामगार कार्यालय, उपप्रादेशिक परिवहन, पंचायत समिती, अपंग महामंडळ, तहसील कार्यालय, जिल्हा महिला आणि बालविकास कार्यालय, सहाय्यक धर्मदाय आयुक्त कार्यालय, जिल्हा उद्योग केंद्र इत्यादी विविध शासकीय कार्यालयांमार्फत जनतेला विविध योजनांची माहिती देण्याच्या दृष्टीने स्टॉल लावण्यात आले होते. असे एकूण 40 स्टॉल लावण्यात आलेले होते. शिबिराची सुरुवात सकाळी 10:30 वाजता व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांना रोपटे देऊन करण्यात आली. माननीय न्यायमूर्ती अनिल पानसरे, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर तथा पालक न्यायमूर्ती, न्यायिक जिल्हा भंडारा यांच्या हस्ते आणि राजेश अस्मर, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा यांच्या अध्यक्षतेखाली दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय कोलते, जिल्हाधिकारी भंडारा, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी, जे. आर. घाटगे, व्ही. आर. माटे तसेच भंडारा जिल्ह्यातील सर्व न्यायिक अधिकारी, जिल्हा वकील संघ भंडाराचे अधिवक्ता, जिल्हा प्रशासनातील सर्व कार्यालयांचे प्रमुख तसेच न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडाराचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यक्रमाचे आयोजक बिजू गवारे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा यांनी केले.